Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusaval शहरातील समतानगर परिसरात काल झालेल्या घटनेमुळे समाजात काय तर संपूर्ण भुसावळ शहर सुद्धा विचारात पडलेले आहे. प्रत्येकाच्या ओठी केवळ एकच प्रश्न उठत आहे की या वादाचे नेमके कारण काय? या प्रश्नात सर्व भुसावळकर हे आजही विचारात भरकटलेले आहे आणि याच विषयाची सत्यता दाखवण्याचा आयबीएन न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही आपणास प्रयत्न करत आहोत. तर घटनाक्रम असा आहे की दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची पूर्वतयारी निमित्त समिती अध्यक्षपदाची निवड ही ठेवण्यात आलेली होती. या समाजातील लोकप्रतिनिधी आणि काही समाज कार्यकर्त्यांसोबत सर्वांनी अनुमोदन देऊन अध्यक्षपदी बाळा सोनवणे आणि उपाध्यक्षपदी गिरीश तायडे यांची निवड करण्यात आली होती. परंतु ही निवड राजकीय हेतूने आणि सर्व समाजाला विश्वासात न घेतल्याचा आरोप दुसऱ्या गटाने केला. त्यामुळे दुसऱ्या गटाने दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास समतानगर जवळील उद्यानामध्ये दुसरी समिती गठीत करण्यासाठी बैठकीचे आयोजन केले. यात सुद्धा समाजातील लोकप्रतिनिधी आणि समाज कार्यकर्ते आणि महिला पुरुषांची फार मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. या ठिकाणी रितसर मागील वर्षी झालेल्या आंबेडकर जयंती उत्सवाचा खर्च पारदर्शकपणे समाजासमोर मांडण्यात आला आणि प्रथम निवड केलेली समिती आणि अध्यक्षांचा विरोध करत समाजाच्या हट्टापोटी नगरसेवक रवींद्र खरात यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आणि त्यानुसार रवींद्र खरात यांना समाजाने खांद्यावर घेऊन रॅली काढून त्यांना अध्यक्षपदी निवड करून त्यांचे नाव जाहीर केले. परंतु समाजाचा विचार करता रवींद्र खरात यांनी अध्यक्षपदाची निवड मला मान्य नसून केवळ समाजाच्या हट्टापोटी मला हे पद स्वीकारावे लागत असल्याचे त्यांनी आयबीएन न्यूज महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून सांगितले.
मी गेल्या वर्षी दोन दहा आणि अकरा वर्षी जयंती साजरी केली होती. तेव्हापासून जयंतीचा म्हणजे एकदम उत्साह निर्माण झाला. भुसावळ शहरामध्ये सर्व एकीकरणचं वातावरण झालं आणि मंगलमय वातावरण होतं. म्हणून जनतेने पुन्हा याच्यापेक्षा जयंती जयंती जर का साजरी करत असेल तर नगरसेवक रवींद्रभाऊ खरात, आर पी I जिल्हाध्यक्ष रवींद्रभाऊ खरात आणि सर्व गटातटाच्या आणि समाजाच्या जनतेने भुसावळवासियांनी मला निवडून दिला. त्याबद्दल मी माझी जी जबाबदारी आणि त्यांनी जी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे, याच्यापेक्षा चांगली जयंती मी करून दाखवेल आणि शांततामय आणि सर्वांचा साथ असाच नेहमी.
एकंदरीत दोन्ही गटाचा विचार केला असता अतिशय शांत पद्धतीने दोन्ही गटांची बैठका ह्या पार पडल्या होत्या. परंतु अचानकपणे दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी नगरसेवक रवींद्र खरात यांच्या घरावर गोळ्या झाडत त्यांच्या चारचाकी आणि दुचाकी गाडीवर दगडफेक करत गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या दहशतीमुळे परिसरासोबतच संपूर्ण भुसावळचे सुद्धा वातावरण खराब झाले.
तात्काळ घटनास्थळी शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी येऊन संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली. परंतु यात एकाच समाजामध्ये अध्यक्षपदाला धरून मनात घर करून बसलेला हा अध्यक्ष शब्द एकमेकांच्या जीवावर उठल्याने दोन्ही गटातील नाव पोलीस तपासात समोर आली. त्यामुळे पोलिसांनी बाळा सोनवणे, गिरीश तायडे, शुभम कांबळे, नगरसेवक रवींद्र खरात, योगेश मोघे, सोनू सपकाळे, राहुल सोनवणे, प्रेमसागर खरात, विकी मेश्राम यांच्यासह इतर सतरा जणांवरती पोलीस स्वतः फिर्यादी होत गुन्हे दाखल करण्यात आले.
देखिए, पिछला मसला तो अभी तपास का भाग, भाग है, वो अभी हम तपास करेंगे अभी क्या मसले पे हुआ है।
किस कारण से होता सर, कुछ मालूम नहीं क्या सर? कारण क्या था इसका?
कारण तपास का भाग है अभी।
किसको हिरासत में लिया कुछ सर?
हाँ, अभी हमने लिया है रविंद्र उर्फ हम्पिया बाबूराव खरात, नरेंद्र उर्फ बाड़ा मोरे, राहुल उर्फ बाड़ा सोनवने, गिरीश तायड़े और चौथा लड़का का नाम क्या है? शुभम काबड़े, शुभम रमेश काबड़े।
अच्छा सर, कोई अ, गोलियां चली वहां पे
वो भी तपास का पार्ट है अभी।
सर? कब तक तक तक?
या सतरा आरोपींपैकी काही आरोपी हे मुंबई पुणे सारख्या उपनगरामध्ये नोकरीला आहे, तर काहींचा या घटनेशी काहीही संबंध आणि कुठलेही देणं घेणं नसतानाही भुसावळ पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करून तपासाअंतर्गत त्यांना डोळ्यासमोर ठेवले आहे. आमच्यावर गुन्हे दाखल झाले असे जेव्हा आम्हाला वृत्तपत्र आणि वाहिन्यांच्या माध्यमातून सकाळी कळाले तेव्हा आमच्या सर्वांचे धाबेच दणाणले आणि अशाच काहीशा प्रतिक्रिया आमच्या आयबीएन न्यूज महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यासमोर या घटनेतील आरोप ठेवण्यात आलेल्या मंडळींनी मांडल्या आहेत. एक छोटासा शब्द म्हणजे अध्यक्ष आणि त्याच्या मनात घर करून हा संपूर्ण राडा भुसावळ शहरात झाला असल्याचे एकूणच या संपूर्ण घटनेतून निदर्शनास आले आहे.
Bhusaval शहरात रात्री झालेल्या दंगीमध्ये गोळी सुद्धा आढळली होती, परंतु या ठिकाणी फिर्यादी म्हणून स्वतः पोलीस झालेले. पोलिसांनी अशा काही कार्यकर्त्यांवरती किंवा एका साध्या सा-, सामाजिक नागरिकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत की त्यांचा या घटनेशी कोणताही काहीही संबंध नव्हता. सकाळी पेपर वाचल्यानंतर त्यांना या ठिकाणी उघडकीस झालं. या ठिकाणी विक्की मेश्राम आहे की या व्यक्तीने दहा रुपये जमा करून वाचण्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि अशा व्यक्तीचं नाव आज पेपरमध्ये बघायला मिळेल करता हसण्यासारखं आहे. विक्कीजी, मला सांगा, तुम्हाला कधी ही घटना माहीत पडली?
आज मी जेव्हा सकाळी आम्ही चोवीस तारखेला नुकतंच आमचं वाचनालयाचं उद्घाटन केलं ग्रंथालयाचं. मी आज सकाळी वाचनालय उघडलं व पेपर वाचता वाचता माझ्या डोळ्यात न्यूज बघितली मी की जे आता हंप्यादादा यांच्या घरावर गोळीबार झाला, त्यांच्या न्यूजमध्ये माझं नाव आणि माझ्या मित्रांचं नाव देखील सुद्धा आहे. जे आम्ही सा सामाजिक काम करतात, आम्ही लहान मुलांना ट्युशन देतात, बुक बुक्स पुरवतात आम्ही वाच वाचनालयामध्ये, आमचं देखील नाव टाकलेलं आहे. आमचं त्या घटनेशी काही संबंध नाही आहे, तरी पण आमचं नाव ह्या घटनेत टाकलेलं आहे.
तुम्हाला कधी रात्रीच्या वेळेस पोलीस स्टेशनबद्दल का कोणाचा फोन आला होता का की या-, याबद्दल तुमची केस दाखल झाली, मी पोलीस स्टेशनला या?
नाही, असं कोणत्याच व्यक्तीचा कोणत्याच याचा आम्हाला कॉल पोलिसाचा कॉल आलेला नाही आहे.
डायरेक्ट तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
डायरेक्टली आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बरं, ह्या हिच्यामध्ये काही, अ, लोकांची सुद्धा नाव आहे, ते मुंबईकडे आहेत.
हो, बरोबर.
असं मला ऐकलं.
हो, काही असे व्यक्ती आहेत ज्यांचे नाव टाकलेले आहेत, ते ऑलरेडी मुंबईमध्ये जॉब करतात.
हम्म.
मुंबईला जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस ते मुंबईमध्ये होते.
बर, आपण बघू शकतो या ठिकाणी की पोलिसांनी जे या ठिकाणी फिर्यादी म्हणून एक स्वतः पुढाकार घेतलेला होता, त्यामध्ये जे आरोपी आहेत घेतलेले आहेत ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत की त्यांचं या गोष्टी कोणत्याही घेणं देणं नाही. ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस स्वतः या ठिकाणी सूर्यवंशी साहेब शहर पोलीस यांच्या या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सामाजिक कार्यकर्ते दहा रुपयेच्या हिशोबाने जमा करत हा का माणसाने एक वाचनालय उद्घाटन केलेलं आहे आणि यातले काही जे आरोपी आहेत ते मुंबईला आहे असं या ठिकाणी एक मोठा म्हटलं तर घटना पोलिसांचा काम करण्याची पद्धत या ठिकाणी ओपन झालेली आहे आणि आता पुन्हा या ठिकाणी कोणती कारवाई या आरोपींवरती होते याकडे सध्या भुसावळकरांचं लक्ष लागून. सांगा,
नितीन मोरे, मी एस टी महामंडळामध्ये कर्मचारी आहे.
कधी माहीत पडलं तुम्हाला की आज तुमच्या ह्या घटनेत तुमचं नाव या शय आलेलं आहे?
सकाळी मी पेपर वाचला ड्युटीवर जाण्यापूर्वी, तेव्हा मला माहिती मिळाली की या घटनेत तर माझंसुद्धा नाव आहे.
बर, मग काय तुम काय म्हणणं तुमच्या विषयावरती?
मी पेपर वाचला आणि डायरेक्ट घाबरून गेलो. मी घरच्यांना सांगितलं, मम्मी माझंसुद्धा नाव आहे. घरच्यांनी र रडबोंब सुरू करून टाकली.
अरे बापरे. बर, यात काही मित्रांचे नाव असे आहेत की ते बाहेर आहेत,
हो, काही दोन चार मित्र आहेत त्याच्यामध्ये की ते बाहेरगावी मुंबईला आहेत, का सर्व्हिसला आहेत कामाला.
सर्व्हिसला आहेत? अच्छा, काय वाटतं तुम्हाला पोलीस प्रशासनाच्या कामावरती?
त्यांनी कदाचित त्यांची कारवाई पूर्ण करण्यासाठी कोणाचेही नावं टाकले आणि आम्ही समाजात वावरत असतो, आमचे सामाजिक कार्य करत असतो कोणत्या ना कोणत्या माध्यमातून, त्यामुळे कदाचित मला टॉपवर पकडलं असेल.
या घटनेमध्ये आता या जे आरोपी आहे की त्यांचा कोणत्याही प्रकारचा हात नाही, यावर पोलीस प्रशासन काय या ठिकाणी पुढचा मार्ग काढते याकडे सध्या भुसावळकरांचं लक्ष लागू नये. कॅमेरामॅन संतोष शेळेसह विशाल सूर्यवंशी, I B N news Maharashtra, Bhusaval.
या सतरा आरोपींवर जरी संशयास्पद गुन्हे दाखल झालेले असतील तरी यातील पाच संशयितांना सध्या पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र घटनास्थळावरून सापडलेली गोळीची रिकामी पोळी ही नक्की कोणाची हा प्रश्न मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी या घटनेचा बारकाईने तपास करत असून आता केवळ न्यायाधीशांच्या समोरच या संपूर्ण सतरा आरोपींपैकी खरे आरोपी कोण हे समोर येणार आहे.